नमस्कार, मी सिद्धेश मुरकर. आज मी आलो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी या तालुक्यातील धवडकी या गावात. आज माझ्यासोबत आहे हौशी कलाकार दत्ताराम परब. यांचे वय आहे 87, तरी अजूनही त्यांनी गणपती बाप्पासाठी सुंदर सजावट करण्याची परंपरा जपून ठेवली आहे. जाणून घेऊया त्यांच्या अनुभवाबद्दल, त्यांच्या आठवणीबद्दल आणि ज्याप्रमाणे ते सुंदर सजावट करतात त्यातले अतूट प्रेमाबद्दल. बाबा, तुम्ही इतक्या वर्ष ही सजावट करतात आहे, खूप सारे अनुभव आले असेल.
होय.
एखादा असा अनुभव सांगा की तुम्हाला सांगायला आवडेल. आतापर्यंत तुम्ही एवढी कलाकार, एवढे चलचित्र बनवले, प्रत्येक वेळी एक कथा असते, त्या कथेला घेऊन तुम्ही हे चलचित्र
सगळे कथेला सोडून करत नाही, कारण त्याला हे पाहिजे, शास्त्र पाहिजे.
शास्त्र पाहिजे, म्हणजे नुसती कथा नाही, त्याला शास्त्र बघून तुम्ही हे बनवता.
शास्त्र पाहिजे. होय होय होय. कारण कोणी विचारलं हे काय म्हणून, तर ते सांगायला आलं पाहिजे आपल्याला, उत्तर दिलं पाहिजे.
उत्तर द्यायला पाहिजे.
हे बा हे काय, तो पाय चपतो म्हणजे कोण काय, हे उत्तर द्यायला आलं पाहिजे.
आता आता मला हे तुम्ही जी कला मांडली आहे, तुम्ही छान असं सादरीकरण केलंय, तर त्याच्याबद्दल मला थोडंसं एक्सप्लेन करा ना, म्हणजे काय कसं आहे काय.
हा. हे पंढरपुरात आहे ना, ते बघितले आणि तसंच मी हे बनवलेलं आहे.
ओके, काय आहे सांगा जरा, एक्सप्लेन करा.
हे भक्त पुंडलिक आहे.
ओके, कोणते भक्त पुंडलिक? हा, ओके.
हा भक्त पुंडलिक आहे. हा, तो चंद्रभागेच्या काठावर त्याचं घर आहे.
हा.
मग तिथं त्याला भेटायला विठ्ठल येतो.
ओके.
विठ्ठल येतो त्यावेळी तो वडिलांचे पाय चेपत असतो.
हा.
वडील म्हातारे असतात, त्यांचे पाय चेपत असतो.
हा.
मग त्यावेळी तो विठ्ठलाला वीट फेकतो आणि त्या विटेवर उभा राहा, तो अगोदर मी वडिलांची सेवा करतो आणि नंतर तुला भेटायला येतो, असं सांगतो त्याला.
हा. हम्म. हा. हा.
म्हणून त्या वेळापासून हे योगी 28 हा उभा आहे.
ओके. योगी 28. Okay okay.
28 योग झाली त्याला उभा, आणि ते भक्त पुंडलिकाने वीट फेकल्यावर त्याच्यावर तो उभा राहिला आहे.
हा. ओके, आणि बाकीचे कसं आहे काय?
हा, ही जनी आहे आणि ती दळते आणि तिला दळायला ती मदत विठ्ठल येऊन करतो दळण्यासाठी.
हा. हम्म. ओके. ओके, खूप सुंदर. आणि पुढे?
आणि ही सकू आहे.
ओके.
ती सकूला तिला पंढरपूरला जायची भयंकर आवड आहे आणि ती पंढरपूरला जायला बघते, पण ती सासू तिची जायला देत नाही.
हा. हा. ओके.
मग बांधून घालते तिला, जाते म्हणून.
हा.
मग विठ्ठल त्याला येऊन तिला सोडतो आणि आपण बांधून घेतो आणि तो सकूचं रूप घेतो.
ओके, सकूचं रूप घेतो.
रूप घेतो आणि तिला पंढरपूरला पाठवतो.
Okay okay okay. खूप छान एक्सप्लेन केलं बाबा, खरंच खूप आणि खूप छान अशी सजावट केली आहे. खरं तुमच्यासाठी खूप तुमच्याकडून शिकण्यासारखी खूप आहे आणि ही अशीच परंपरा तुम्ही जपून ठेवा. गणरायाकडे पुन्हा एकदा प्रार्थना की तुम्हाला खूप आयुष्य देऊन दे आणि अशीच आम्हाला तुमच्याकडून कलाकृती शिकून दे.
शिकायला मिळून दे. खरंच खूप तुमचं कौतुक करत तेवढं कमीच आहे. आणि तरुण पिढीला मी पुन्हा एकदा सांगेल, तुमच्याकडून काय खूप काही शिकून घ्यावे आणि ही परंपरा, कोकणाची जी परंपरा आहे, पुढे कंटिन्यू करत राहून दे. बाबा, सर्वप्रथम तुमचा Siddhugondhal या युट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. माझा सर्वप्रथम पहिला प्रश्न आहे बाबा, हे तुम्ही जी गणपती बाप्पाची सजावट करतात आहे, किती वर्षापासून करतात आहे?
61 सालापासून करतोय.
तुम्ही ही जी सजावट करतात आहे, ही एवढी सुंदर 61 वर्षापासून करतात आहे सजावट.
होय, 61. हां, 61 सालापासून म्हणजे किती वर्ष झाली बघा.
ओके.
हां.
आणि जेव्हा ही तुम्ही सजावट सुरू केली गणपती बाप्पाची, ज्याप्रमाणे तुम्ही सजावट करतात, हे तुम्ही विकत आणतात?
हां. नाही.
रेडीमेड विकत आणतात आणि ठेवतात?
नाही.
नाही, म्हणजे हे तुम्ही स्वतः बनवतात?
नाही. स्वतः स्वतः बनवतो. 2 महिने लागतात बनवायला.
म्हणजे 2 महिने जातात.
2 महिने जातात बनवायला.
ज्याप्रमाणे तुम्ही सुंदर बनवलं, खरंच अविस्मरणीय आहे, बघण्यासारखं एकदम सुंदर बनवलंय. मला सांगा, हे तुम्ही जे स्वतः हाताने बनवतात, 2 महिने लागतात, तुम्हाला कोण घरचे मदत करतात की तुम्ही हे सर्व एकटेच करतात?
नाही, ही घरची कामाला असतात, त्याच्यामुळे मी एकटाच करतो.
ओके, एकटेच करतात तुम्ही.
होय.
ओके, पण मला एक सांगा, बनवताना खूप वेळ लागत असेल ना?
वेळ जातो, 2 महिने लागतात, 2 महिने.
2 महिने जातात.
2 महिने जातात.
ओके, मला सांगा, 2 महिने जात असेल, त्यामध्ये ज्यामध्ये जो खर्च होतो या मूर्त्या बनवताना, याला ज्यामध्ये ह्याच्यामध्ये तुम्ही सजावट करता, हे तुम्हाला गावातली लोक मदत करतात, ग्रामपंचायत मदत करते, कारण की तुम्ही खूप वर्षापासून करतात ते. कोण मदत करतो तुम्हाला?
कोणच नाही, फक्त मुलगी आणि आम्हीच करतो हे.
तुम्ही स्वतः खर्चाने करता?
स्वतः स्वतः खर्चानं करतो.
स्वतः खर्चाने करतात. मला एक सांगा, काय मिळतं तुम्ही इतक्या वर्षापासून, 86 वर्षापासून करता, स्वतः करता, काय एवढा आनंद मिळतो?
एक
आता तुम्ही या वयाचे झाले, बरोबर? मी आता तुमच्या वयाचा असलो, मी म्हणेल, "हे, मी कशाला करेल, माझे पोरगा करेल, मला काय हौस आहे."
नाही,
तुम्हाला काय एवढा आनंद मिळतो?
एक कला आहे, ती कला जिवंत ठेवावी म्हणून मी करतोय.
ते जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही कला ठेवली आहे,
होय होय. आणि त्याच्यामुळे मला आनंद मिळतो ना. लोक बघायला येतात, लोक ओवा करतात, वा चांगलं केलास, सुंदर केला, ह्या वयात असून सुद्धा तुला हे कसं काय करतोस तू, हे विचारतात लोक.
सुंदर केला.
आणि का एवढं काय करतोस, एवढा वय असून सुद्धा तुला चालायला पण झेपत नाही आणि तूच करतोस, म्हणजे केवढी आवड तुला आहे म्हणतो.
कलाकाराचं मन केवढं मोठं असतं. तो कलाकार दुसऱ्यांना मनोरंजन करण्यासाठी, आपली कला दाखवण्यासाठी तो ना स्वतःचा पैसा बघत, ना तो स्वतःचा वय बघत. ज्याप्रमाणे हे बाबा करतात ते खरंच जेवढे कौतुक करू आपण तेवढे कमी आहे. बाबांना एक विचारायचं मला, तुम्ही हे इतक्या वर्षापासून करतात आहे, ओके, तुम्हाला सर्वप्रथम ही प्रेरणा कुठून मिळते, म्हणजे ही आयडिया कुठून येते की मला असं करायचंय?
हम्म.
मला आता हे तुम्ही भक्त पुंडलिकचं दाखवलंय, तुम्ही हे चलचित्र, ही आयडिया कुठून, ही कल्पना कुठून येते तुम्हाला?
होय. कल्पना म्हणजे आम्ही पंढरपूरला वगैरे जातो नाही, त्यावेळी बघितलेलं आहे.
हा हा,
आणि आता कसं करायचं हे मोबाईलवर आम्ही मागवून घेतो.
म्हणजे तुम्ही डिजिटल पण आहे.
होय.
<laughs> म्हणजे मोबाईल वरून बघून अशी आयडिया. ठीक आहे, हे आता आलं, पण त्याच्या आधी तुम्ही कुठे
होय. त्याच्या अगोदर काय हे बघितलेलं फक्त पुस्तकात बघितलेलं, फोटो वगैरे बघितलेले.
बघितलं तर? हा, म्हणजे तुम्ही वाचन करतात, तिथून हे सर्व आयडिया येतात.
होय. कीर्तनाची वगैरे आवड आहे ना, कीर्तनाची आवड भरपूर आहे, भजनाची, कीर्तनाची, नाटकाची.
हा, ओके ओके, एवढी तुम्हाला आवड आहे, मग तिथून ही तुम्हाला आयडिया सुचते आणि तुम्ही हे सुंदर असं छानपैकी करतात हे चलचित्र हे सर्व.
होय. होय.
ओके, मला सांगा तुम्ही इतक्या वर्षापासून हे करतात आहे, माझं मत आहे तर इतक्या वर्षापासून तुम्ही हे जेव्हा कला करतात, खूप साऱ्या अडचणी आल्या असेल ना, खूप साऱ्या अडचणी, मग त्या अडचणी कशा सोडवतात?
हो, येत आहे, येत आहे.
जर हे उत्तर आम्हाला मिळालं ना, हे खूप आमच्यासाठी मार्गदर्शन असेल. कशा अडचणी तुम्ही सोडतात हे? म्हणजे अडचणी येतात आम्हाला.
अडचण काय, अडचणी आलेले ते आम्ही बाप्पालाच सांगतो ना, तूच हे काय ते निवारण कर म्हणून या अडचणीचं.
हा हा हा, विघ्नहर्ता विघ्न दूर करतो.
मला हो, मला आवड आहे, पण ही आता काय तूच हे काय ते कर, मला आवड आहे तरी पण नाही हे तरी हे तूच काय ते बघ सुचव म्हणून आम्ही बाप्पाला सांगतो.
हा हा, बाप्पा गणराया म्हणजे अडचणी आला तर तुमचं हे विघ्न दूर करतात आणि तुम्ही छान प्रकारे पूर्ण करतात.
होय. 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 होय.
आता मला सांगा, हे तुम्ही इतकं वर्ष करता ते पारंपरिक गोष्टी हे खूप छान प्रकारे सजावट करतात ते.
होय. होय. हम्म.
ओके, कधी कधी परमेश्वराचा काय असं चमत्कार तुम्हाला मिळालाय गणपती बाप्पाचा, की कधी असा तुम्ही एवढं छान करता, बाप्पा खुश होऊन तुम्हाला काय चमत्कार दिलाय, काय आशीर्वाद दिलाय, असं काही अनुभव आलाय तुम्हाला?
अनुभव म्हणजे हे हा झालाय की आता मी एवढं सुद्धा ऑपरेशन होऊन 3 वेळा ऑपरेशन होऊन मला माझी ही आवड अजून तशी ती तशी आहे. म्हणजे त्यांनीच मला ही ताकद दिली ना बाप्पान.
म्हणजे तुमचं 3 वेळा ऑपरेशन झालंय?
होय.
काय बोलता ते?
होय, अटॅक आलेला आहे ना.
3 वेळा अटॅक आलाय?
हो, अटॅक आलेला की 2012 मध्ये अटॅक आलेला.
ओके, तुम्हाला अटॅक आलाय, मग डॉक्टर काय म्हणतात तुम्हाला?
हा. होय. डॉक्टर म्हणतात काय तू काय करूच नको, करूच नको म्हणतात.
हे सर्व करू नको, तरी पण तुम्ही अजून करता ते एवढं आवडीने,
करतो. होय. होय.
मानायला पाहिजे. <laughs> या वयातही तुम्ही करता, 3 अटॅक आला तरी. ही देवाची कृपा आहे, गणरायाची कृपा आहे, तुम्हाला ते आशीर्वाद देतात आहे आणि ही तुम्ही परंपरा कंटिन्यू चालू ठेवली आहे.
होय. होय.
तुमचे खरंच कौतुक करू तेवढं कमीच आहे बाबा. पहिल्यांदा आपण काहीतरी बनवतो ना, हे सर्व गोष्टी बनवतो, पहिल्यांदा केलं असेल लहानपणी, ते कोणाकडून शिकले तुम्ही?
हा. होय. नाही शिकले काय ते कुंभार म्हणून आजऱ्याचे होते, ते गुरु म्हणायचे आमचे ऐकलात, त्यांनी शिकवलेलं.
हा हा, तुम्हाला त्यांनी शिकवलं.
होय.
ओके,
असं काय म्हणजे आमच्या जवळच ते गणपती इथं करायचे.
हा,
55 वर्ष आमच्या जवळ गणपती केले त्यांच्यानी इथे, त्यांच्याकडून शिकलो मी.
ओके, तुम्ही त्यांच्याकडून शिकले. Okay okay,
सगळीच मुलं आमची ते सगळी कला ते त्यांच्याकडूनच शिकले आणि सगळ्यांना येतंय ते, सगळ्यांना येतंय मुलांना.
हे सगळ्यांना येतं.
मुलींना पण येतंय ते.
हे करतात आणि हे तुम्हाला मदत करतात.
होय. होय, मदत करतात. होय.
ओके, मदत करतात.
हं.
म्हणजे पारंपरिक गोष्टीमध्ये आणि आधुनिकमध्ये तुम्हाला कोणतं चांगलं वाटतं? म्हणजे आता ही परंपरा टिकून राहण्यासाठी आता म्हणजे सगळं अपडेट होतंय. आता आम्ही डिजिटलचे लाइटिंग वापरतो, डिजिटल मूर्ती आणतो, तुम्ही हे जुन्या वापरतात. तुम्हाला काय बोलायचं, ही परंपरा आता संपत जाईल तुम्ही केलेली, त्याच्यावर काय मत आहे?
हां, म्हणून ते करतो आम्ही. कारण काय ती संपता कामा नये. तर अशीच चालवावी लोकांनी.
अशी चालू ठेवावी लोकांनी.
चालू ठेवावी.
ओके. परंपरा
आपण केलेलं, स्वतः केलेलं काय वेगळं असतं ना आणि दुसरीकडून आणलेलं वेगळं असतं.
रेडीमेड वेगळा आणि आपण जो स्वतः करतो तो आनंद वेगळा असतो.
रेडीमेड आपण स्वतः करतो ते आनंद वेगळा असतो.
बरोबर, छान उत्तर दिलंय.
<chuckles>
आणि आपण स्वतः हाताने जे करणार, स्वतःच्या हाताने हे मूर्त्या बनवणार, म्हणजे चलचित्र तयार करणार आणि त्याच्यानंतर त्या मखरात बाप्पाला ठेवणार, ती एक वेगळी मजा असते, एक वेगळा आनंद असतो.
हां. होय. होय.
आता तुम्ही खूप जुने आहेत, तर हे उत्तर मला तुमच्याकडून जर मिळालं तर खूप बरं होईल. बाप्पाची मूर्ती असते, त्याच्यावर असं माती, बरोबर?
होय.
त्या मातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फळं असतात.
होय.
आता आम्ही तरुण पिढी, तुम्ही लोक करता त्याला कॉपी पेस्ट करतो आम्ही, बाजार से लेके आते वो लगाते, पण हम लोग को मालूम नाही, आम्हाला माहिती नाही वर त्या फळाचा अर्थ काय.
होय.
लाल कलरचं फळ असतं ते काय बोलतात त्याला, कौंटाळा बोलतात नाही, अजून काहीतरी नाव असतं, नागलं बोलतात, नारळ लावतात, ते औषधी फळ असतात.
ते कौंडाळ म्हणतात ते. नागलं म्हणतात, कांगलं म्हणतात, नारळ लावतात, काकडी लावतात. होय.
त्याचा काय उपयोग आहे ते जरा सांगा मला, कशाला लावतात ते?
ती लावतात म्हणजे पूर्वी काय होतं सांगा, पैसा नाही होता, कमी होता.
हा,
म्हणजे जंगलात काय मिळेल ते आणून शो करायचा एक, असं होतं ते.
अच्छा, शो करायचा. Okay okay.
आता काय झालंय, सगळं मिळतंय, पैसा आहे, सगळं मिळतंय, मग ते आणून लावतात.
हा,
पण त्यावेळीच पैसा नाही होता म्हणून ते जंगलात काय असेल ते आणून लावायचं. म्हणजे स्वतःच काय असलेलं आणून लावायचं, म्हणजे आपण कष्ट केलेले.
कष्ट केले.
होय.
त्यावेळी लोकांकडे पैसा नव्हता आणि सजावटीसाठी सामान नव्हतं, मग त्यावेळी ते जंगलातले हे रानटी फळ ते लावायचे आणि हे औषधी फळ पण आहे,
पैसा नव्हता, सामान नव्हतं. होय. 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 आणि ती माती सजवायची, सजवली जात होती.
ती सजवली जाते. ओके, खूप छान उत्तर दिलं. आता मला एक खूप मनापासून प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही या गावात किती वर्षापासून हे करता ते सजावट?
ही गावात सांगतो ते काय, मी चौथीमध्ये होतो, 61 सालापासून करतो.
61 किती वर्ष झाले त्याला? 87 के
किती 61 सालाला किती वर्ष झाली आता?
50च्या वर झाले.
50च्या वरच झाली.
ओके, आता 50च्या वर झाली.
होय.
मला खरं खरं उत्तर पाहिजे याचं, जे आहे ते बोला.
60 सालं झाली, 60 वर्ष झाली हो.
ठीक आहे, 60 झाली.
होय, होय.
आता इकडे गावात एवढे ग्रामपंचायत आहे,
होय.
इकडचे जे पण सरकार असेल, ओके, ते लहानचे मोठे झाले. तुम्हाला बघितलं ही कला करताना, तर त्यांना कधी तुम्हाला आतापर्यंत काय मिळालं बक्षीस त्यांच्याकडून, तुमच्याकडून कौतुकाची थाप?
नाही. नाही, काहीच मिळालं नाही.
काहीच मिळालं नाही?
काहीच मिळालं नाही.
येतात बघायला?
येतात, बोलवून आणावे लागतात.
बोलून आणावं लागतं का?
आणावे लागतात. आता रस्त्यानं जाणाऱ्याला बोलवून आणतो आम्ही, या बसा, करंजी वगैरे देतो, या बघा गणपती बघा, बोर्ड सगळीकडे लावले, चांगलं आहे बा, या बघा. हे काही कुणाला बघायला मिळालं नाही. इकडे काही कोण खेळात करतच नाही ना इकडे. मुंबईला कोणतरी केलं तर.
मुंबईला करतात, पण इथे तुम्ही इतक्या वर्षापासून करतात, हे करतात, पण इकडचे जे सरकारी आहे, ग्रामपंचायती, हे बघत नाही, बघायला येत नाही.
होय. काही नाही. नाही. नाही.
हे तुमचं दुःख आहे आपलं.
होय.
ओके. माझी एक विनंती आहे, इकडची जे गावची जे ग्रामपंचायत असेल, सरकार असेल, बाबा इतक्या वर्षापासून आपल्यासाठी करतात आहे. ही परंपरा बाबाने जपून ठेवली इतक्या वर्ष, 50 वर्षापेक्षा जास्त. तर इकडे बाबांचा काहीतरी सत्कार व्हायला पाहिजे नक्की. इकडे त्यांचे कौतुक व्हायला पाहिजे. कलाकाराला जास्त काय पाहिजे असतं, एक कौतुकाची थाप असते, ती तुम्ही द्यावी, हीच माझी इकडच्या ग्रामपंचायत, इकडच्या गावच्या सरकारला विनंती आहे. आपले नक्की व्हिडिओ बघतील आणि नक्की तुमचा सत्कार करतील अशी मी आशा बाळगतो त्यांच्याकडे. आता ही आमच्या बरोबरची जी पिढी आहे, इथे रस्त्याने जातात, ठीक आहे, इथे रस्त्याने जातात, तुम्हाला बोलवायला लागतं त्यांना,
होय. या बघायला गणपती बोलवून आणावे लागतात, या बघायला.
पण येतात का बघायला? म्हणजे स्वतःहून येत नाही.
स्वतःहून नाही, आवडत नाही कुणाला बघा ह्याची. आता मोबाईलमुळे आधुनिक काळात या काय मोबाईलमुळे सगळं वाट लावली आहे कुणाला. नाही तर पूर्वी रांका लागायच्या.
म्हणजे तुम्हाला म्हणायचे पूर्वी असे रांगा लागायच्या
रांगा लागायच्या आणि एकच होता आमचाच गणपती मोठा असा होता या गावामध्ये, आणखी कोणाची ताकदच नाही, परिस्थितीच नाही होती, असं होतं.
इकडे या गावात. म्हणजे तरुण पिढी आताची एवढी मोबाईल मध्ये घुसली आहे.
आमची परिस्थिती नाही होती तरी पण आम्ही करत होतो, म्हणजे आवड असं.
ओके, म्हणजे तुम्ही तुमच्याकडे पैसा तुम्ही स्वतःचा खर्च करायचा,
ना, होय होय होय. हा, दुसऱ्याकडनं कामाला येतो तुझ्या, पैसे दे म्हणून सांगून त्याच्या कामाला नंतर जायचं आणि ते आणून हे असं करायचं सगळं.
कारण पैसा नव्हता. म्हणजे तुम्ही हे सगळं आधीपासून सगळं खर्च आणि करतात, स्वतःचा पैसा टाकतात.
होय. होय.
आणि इकडची तरुण पिढी एवढ्या मोबाईलमध्ये घुसली आहे, या सरकार घुसली आहे, त्यांना बघायला वेळ नाही, लोकांना बोलवायला लागते, या माझी कला बघा.
होय. वेळ नाही. होय.
हे तुमचं दुःख आहे खूप मोठं, आणि खरंच खूप मोठं दुःख आहे की आपण तरुण पिढी एवढ्या मोबाईलमध्ये घुसली आहे, एवढा डिजिटलमध्ये घुसलोय, आपण त्या मोबाईलमध्ये कलाकार शोधतोय, त्या रील्समध्ये, या व्हिडिओमध्ये, पण कलाकार आपल्या आजूबाजूला असतो हे आपण कधी बघत नाही. आणि नक्कीच मला तरुण पिढीला सांगायला आवडेल, आणि त्यामधला मी पण एक तरुण पिढी आहे, की डिजिटल मोबाईलमध्ये रीलमध्ये कलाकार शोधण्यापेक्षा आपल्या आजूबाजूला एक कलाकार असतो, त्यांना सन्मान द्या आणि कलाकाराला मोठा करा. कलाकाराला मोठा करशाल तर आपली परंपरा अजून पुढे जाईल आणि परंपरा तुम्ही जपून ठेवा. पूर्वीच्या काळात सजावट कशी व्हायची आणि आताच्या काळात सजावट कशी करतात?
म्हणजे तुम्ही नाही, तुमचं मत काय, पूर्वीच्या काळात सजावट कशी व्हायची गणपतीची, ही सोडून अजून काही वेगळं वेगळं?
नाही, काहीच नाही व्हायचं. फक्त माती तेवढी बांधायची, आणून गणपती ठेवायचा एक बाकावर आणि एवढंच करायचं.
हा. हा. आणि आताच्या काळात?
<laughs> आताच्या काळात प्रत्येक जण एकापेक्षा एक करतो, पण हे नाही जमणार कोणाला, असं नाहीच जमणार.
ठीक आहे, असं नाही जमणार तुम्हाला, हे तुम्ही जे केलं हे कोणाला नाही.
नाही नाही नाही.
मग तुम्हाला आताच्या तरुण पिढीला हे शिकवायला आवडेल, जी मुलं तुम्ही आरोप करतात,
पण त्यांना आवडत नाही ना शिकायचे, आवडत नाही त्यांना शिकायचे.
आवडत नाही त्यांना शिकायला.
नाही अहो, हे फुकटचं नेऊन लावा म्हणून सांगतो तर कोण लावत नाही. मी बसवून देतो येऊन घरी तुमच्या, तर काहीतरी कोण वायरमॅनला काहीतरी खर्च होईल लाईट फिटिंग करायला फक्त एवढे 500 रुपये त्याला द्या, मी बसवून देतो येऊन, तर कोण नाही, कारण वेळ नाही म्हणतात.
ओके. हम्म. हम्म.
आणि हा हे केलं तर घरी बसायला पाहिजे, कोणतरी येणार त्याला सांगायला पाहिजे, त्याला काहीतरी दिलं पाहिजे म्हणतात.
हम्म.
आता हे नाही तर आम्हाला असे मोडून टाकावं लागतं एकला. कारण काय, लोकांना आम्ही सांगतो कोणतरी फुकटचं घेऊन जावा आणि लावा, आम्ही मदत करतो तुम्हाला, पण कोण तयार होत नाही.
हम्म.
मसनी आहेत सुद्धा, विटीवरनं मसनी आणल्या आहेत सगळ्या.
काय बोलतात?
हो, विटीवरनं आणल्या. अचानक जाऊन चतुर्थीच्या आधी 2 दिवस जाऊन तिथं एक शिरवणकर म्हणून आहे ओवळ्या मालवणचा, त्या लोहारांचा पाहुणा, 22 फुटी 21 फुटी गणपती करतो लालबागला, त्याला घेऊन जाऊन सगळ्या मसनी आणलेल्या आहेत.
हा. हम्म. हम्म.
तर ते कोण ह्या वापरा नेऊन, तर कोण वापरत नाही.
मग तुम्ही हे सगळं काय करतात आता ही तरुण पिढीला तुम्ही सांगतात मी बनवून देतो आणि तुम्ही सजावट करा गणपतीमध्ये, म्हणजे ही परंपरा जपून ठेवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करतात आहे, परंतु समोरून तसा रिस्पॉन्स येत नाही तरुण पिढीचा.
होय. होय. नाही.
आणि तुम्ही सर्व रेडीमेड करून स्वतःच्या खर्चा करून त्यांना द्यायला तयार आहेत, परंतु ते ऍक्सेप्ट करत नाही, ते घेत नाही, ते मोबाईलमध्ये पूर्ण घुसलेले.
होय.
हे खूप मोठं दुःख आहे.
होय.
आपण या व्हिडिओ मार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचूया तुमचं दुःख, आणि नक्कीच मला वाटतं व्हिडिओ बघून तो बदल घडेल अशी मी आशा करतो. बाबा, तुम्ही सर्व प्रश्नाची उत्तर खूप छान दिली, खूप सुंदर दिली. तुमची दुःखही आम्हाला समजलं. पहिलं दुःख म्हणजे इकडचे गावातले जे पण ग्रामपंचायत असेल, सरकार असेल, तर माझी त्यांना विनंती आहे की 70-50 वर्षापासून बाबा ही आपली कला सादर करतात आहे, स्वतःच्या हाताने मूर्त्या घडवतात आहे आणि वेगळ्या पद्धतीने ते आपल्या मांडतात आहे, विषय सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात आहे. तर सरकारला विनंती आहे की इकडच्या की त्यांचं कुठेतरी कलाकाराला आपलं कौतुकाची थाप पाहिजे असते, पैसा नसतो पण थाप मिळणं खूप महत्वाचे असते. तर तुम्ही नक्की त्यांची पाठीवर थाप द्या आणि त्यांचं कौतुक करा आणि यापुढेही त्यांना नक्की मदत करा. आणि दुसरं म्हणणं माझ्या इकडच्या तरुण पिढीला एवढं आहे की तुम्ही एवढं पण मोबाईलमध्ये घुसू नका की कलाकार आजूबाजूला आहे ह्याचं भान असून द्या. मोबाईलमध्ये फक्त कलाकार नसतो, बाजूलाही कलाकार असतो. आणि ही परंपरा जर आपण जपली तर ही परंपरा पुढे जाईल. आणि नक्की तुम्ही अशा कलाकारांकडून शिकून घ्या आणि कला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. बाबा, तुमचे खूप खूप आभार आहे की तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला याबद्दल माहिती दिली. तुमची परंपरा तुम्ही जपून ठेवतात आहे. गणरायाकडे एवढीच प्रार्थना आहे की तुम्हाला खूप आयुष्य मिळवून दे. आज जरी तुमचे 3 वेळा ऑपरेशन झालं तरी तुमच्यात ती ताकद आहे, ईश्वराने दिलेली खूप मोठी ताकद आहे, खूप तुम्हाला शक्ती देतोय. अशीच कला तुम्ही पुढे घेऊन जावा आणि आम्ही तरुण पिढी यापुढे आम्ही व्हिडिओ बघून नक्की तुमच्याकडे शिकू. बोला गणपती बाप्पा धन्यवाद बाबा.
मोरया. हा.